गेल्या आठवड्यात काश्मीरच्या पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात अनेक पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर अनेक नागरिक गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झालाय. दोन्ही देश ॲक्शन मोडमध्ये आले. या हल्ल्यानंतर भारताने सिंधू कराराला स्थगिती दिली आहे. त्याचबरोबर भारतानं झेलम नदीचं पाणी पाकिस्तानमध्ये सोडलंय. यामुळे पाकिस्तानमध्ये भर उन्हाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्या गोष्टी सुरू असताना दोन्ही देशामध्ये मोठं युद्ध होणार असल्याचं बोललं जातंय. युद्धासाठी दोन्ही देश तयारी करत असल्याच्या चर्चा देखील सुरू आहे. यासाठी भारतानं देखील तयारी सुरू केली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालं तर त्यासाठी भारताची काय तयारी सुरू आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑन Media. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची कोंडी करण्यासाठीची तयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय वायुसेनेने सेंट्रल सेक्टरमध्ये आक्रमण नावानं युद्धाभ्यास सुरू केलाय. यामध्ये Rafale आणि Sukhoi-30 या विमानांचा समावेश आहे. या अभ्यासात वायुसेनेचे वरिष्ठ पायलट सहभागी असून अनुभवी प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनात हा अभ्यास सुरू आहे. हरियाणातील अंबाला आणि पश्चिम बंगालच्या हशिमारा इथं Rafale तैनात आहे. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्व सेक्टरमधील वायुसेनेचे काही मिसाईल आणि उपकरणं मध्य भारतात रवाना करण्यात आले. त्या ठिकाणी मॉक ड्रिल म्हणजेच रंगीत तालीम देखील सुरू आहे. एकीकडे वायुसेनेची ही तयारी सुरू असताना दुसरीकडे पंजाबमधील भारत पाकिस्तान सीमेवर अलर्ट जारी करण्यात आलाय. अमृतसर, फिरोजपूर, गुरुदासपूर, पठाणकोट हे जिल्हे पाकिस्तान सीमेला लागून आहे. इथल्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर LOC जवळ असलेल्या शेतकऱ्यांना 2 दिवसात गव्हाची कापणी करण्याचे आदेश BSF कडून देण्यात आले. शेतकऱ्यांनी वेळेत कापणी केली नाही तर गेट पूर्णपणे बंद केली जाईल असं BSFने शेतकऱ्यांना सांगितले. BSFच्या या आदेशानंतर शेतकरी लगेच कामाला लागले. कंबाईन मशीनच्या मदतीने शेतकरी कापणी करताय. या ठिकाणी BSFच्या क्विक रिॲक्शन टीम देखील सक्रिय झालाय. यानंतर काहीतरी मोठं घडणार असल्याचं बोललं जातंय. यासह पठाणकोट आणि फाजिल्कापर्यंत 553 किलोमीटर लांबीच्या सीमेवर सैन्याच्या हालचाली वाढल्या. BSF जवानांनी बॉर्डर आणि जवळपासच्या गावांमध्ये सुरक्षा वाढवली आहे. या ठिकाणी काही संशयास्पद हालचाली आढळल्यास लगेच BSF जवानांना माहिती देण्याचं आवाहन गावकऱ्यांना करण्यात आलंय. बॉर्डरवर काही सक्रिय हालचाल दिसल्यास थेट गोळी मारण्याचे आदेश BSF कडून देण्यात आले. या सर्व घडामोडीनंतर तुम्हाला काय वाटतंय, भारत आणि पाकिस्तानमध्ये मोठं युद्ध होणार का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.